दोन बैलांच्या झुंजीत एक बैल घुसला थेट कारमध्ये, बाल बाल बचावले उपसरपंच. येथील उपसरपंच विजय चौधरी हे शहादा येथे कामानिमित्त येत असताना तुकी गावाजवळ दोन बैलांमध्ये झुंज सुरू होती. त्यात भांबावलेल्या बैलानं घेतली थेट कारमध्ये उडी. सविस्तर वृत्त असं की दामळदा, तालुका शहादा येथील उपसरपंच विजय चौधरी हे पत्नीसह आपल्या कारनं GJ 19 MHM 5154 शहादाकडे येत होते. त्यावेळेला 11:30च्या सुमारास तुकी गावाजवळ दोन बैलांमध्ये झुंज लढाई सुरू होती. याबाबत बेभान झालेल्या एका बैलानं थेट कारमध्ये उडी घेतली. पुढील काच फोडून कारमध्ये तोंड घुसले. दोन पायामध्ये तर दोन बाहेर. अशा स्थितीत बैल त्यात अडकला. या घटनेचा काही सेकंद अगोदरच कार चालक विजय चौधरी आपल्या पत्नीसह त्या कारमधून बाहेर पडले होते, म्हणून थोडक्यात वाचले आणि दुर्घटना टळली. त्यावेळेला या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या मित्रांनी, लोकांनी एकत्र येत त्या बैलाला बाहेर काढलं. मात्र तोपर्यंत कारचं नुकसान झालं होतं. ही घटना म्हणजे थरकाप भरवणारी होती. यात बैल सुखरूप असून जीवितहानी झाली नाही, फक्त कारचं नुकसान झालंय. नरेंद्र गुरव, प्रकाशा.